ए म्हातारे, कुठे चाललीस?
मी माझ्या लेकीकडे चालले.
खाऊ का तुला?
नको, मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, मग मला खा.
बर.
ए म्हातारे, कुठं निघाल्यास?
मी माझ्या लेकीकडे चालले.
खाऊ का तुला?
पण आता तू मला खाल्लंस तर फक्त हाडकंच भेटतील. मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, मग मला खा.
हा, बर. अगं आई, तू आलीस काय? आता बस. मी तू वाटेत काय तुला त्रास झाला का ग?
हो अगं, जंगलात मला वाघ आणि लांडगा भेटला.
आता तू बसून घे, मी तुला जेवण घेऊन येते.
मी सांगितलं वाघाला, मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, मग मला खा.
बर, मला एक युक्ती लढवाय पाहिजे.
बघ बाई, आता मी जाते ग माझ्या घरी.
अगं आई, मी एक भोपळा बनवला आहे. त्या भोपळ्यातनं बसून तू जा.
चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
ए ए भोपळ्या, तू एक म्हातारीला बघितलंस का?
नाही, मला म्हातारी कोतारी मला नाही माहीत. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
ए भोपळ्या, तू म्हातारीला बघितलीस का?
नाही, मला म्हातारी कोतारी मला नाही ठाऊक. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, टुणूक टुणूक.
ए, ही म्हातारीच आहे.
माझे पाय कोण खाणार आणि माझे मुंडकं कोण खाणार?
मी खाणार मुंडकं.
मी मुंडके खाणार.
मी मुंडकं खाणार.
नाही, मी खाणार मुंडके.
मी मुंडकं खाणार.
नाही, मी खाणार.
ए, मी खाणार डोकं, मी खाणार. मी डोकं खाणार, मी डोकं खाणार, मी डोकं खाणार, मी डोकं खाणार, मी डोकं खाणार.